जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे अकलूज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले आहेत व त्यांचे प्रमुख पैरे नक्की कोण आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान, घरणिकीचा राजा व निमगावकरांचा सावकार गट क्रमांक 13मध्ये गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई व शिरसवडीची रायफल गट क्रमांक 8मध्ये गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक 10मध्ये पळून गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर 1001 व साखरवाडीचा बावऱ्या गट क्रमांक 3मध्ये गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वत्सात म्हणून संबोधला जाणारा सचिन शेठ चव्हाण वाईकरांचा रायफल 8181 व खरसुंडी एक्सप्रेस बबॅडॉन गट क्रमांक 28मध्ये गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.